मिरजेतील गवळी गल्लीतील शंभर फुटी रोड ते मालगावे घर या रस्त्याचं उद्घाटन आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्हा नियोजन व पालिका फंडातून या रस्त्यासाठी पंधरा लाख रुपये निधी मंजूर झालाय. महापालिका पन्नास टक्के आणि जिल्हा नियोजन पन्नास टक्के निधी देणार आहे. या हॉटमिक्स रस्त्याचं उद्घाटन आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी नगरसेवक सुरेश आवटी, सामाजिक कार्यकर्ते दिगंबर जाधव, पांडुरंग कोरे, शशिकांत वाघमोडे उपस्थित होते. मिरज कुपवाड शहरातील अंतर्गत रस्ते, विस्तारित भागातील रस्ते यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून दिला जाईल. यासाठी आमदार फंड, खासदार फंडातून लागेल तेवढा निधी नगरसेवकांना देण्यात येईल, तो कोणत्याही पक्षाचा असला तरी, असं यावेळी आमदार सुरेश खाडे यांनी सांगितलं.
ह्या दोन वर्षामध्ये आता विधानसभेला तीन वर्ष जवळजवळ राहिलेले आहेत. त्या तीन वर्षामध्ये माझा तर प्लॅन चाललेला आहे की मिरज कुपवाड आणि विस्तारित भाग आपल्या मिरजचा, त्यासाठी मॅक्झिमम फंड देऊन ही कामं पुरी करायचा माझा भाग झाला. दुसरी गोष्ट, आपल्याला एकशे तेरा कोटीची आपली पाण्याची स्कीम तयार झाली. शहरामध्ये पाणी आहे पण ह्या भागामध्ये पाण्याची टंचाई भासते, विस्तारित भागाला पाण्याची टंचाई भासते. आता एकशे तेरा कोटीची स्कीम आपली मंजूर झालेली आहे जी कुपवाड आणि मिरज शहरासाठी, त्यामधले त्र्याऐंशी कोटीची टेंडर पण निघालेत आता. त्यामुळं ज्या भागाला पाणी मिळत नाही त्या भागाचा एक आराखडा तयार करून ज्या ज्या भागामध्ये टाक्या उपलब्ध करून देऊन ही पाणी सगळ्यांची व्यवस्था आपण करायचा, तोही आपण मोठ्या प्रमाणात फंड उपलब्ध झालेला आपल्याला. ते केंद्राचे पैसे आहेत आणि आपले शासनाचे पैसे असे मिळून ते एकशे तेरा कोटी अशी स्कीम आपण आता आराखड्यामध्ये घेतलेली आहे आणि त्याचा निश्चित आपल्याला त्याचा सर्वांना पाण्यासाठी त्याचा उपयोग होईल. अशा बऱ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. त्या पद्धतीनं इथल्या काही प्रतिनिधी असतील, काही नेते मंडळी असतील, त्यांच्याशी बैठक करून, त्याबरोबर जनतेची बैठक करून इथल्या काय समस्या आहेत त्या सोडवण्याचा माझा हा दोन वर्षाचा प्रयत्न असेल.
एस बी एन मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.